खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे कोकोनट कुकीज कोणाला आवडत नाहीत? सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय. वेळ काळ कोणतीही असो, कुकीजचा मोह काही आवरत नाही. आज आपण बघणार आहोत अगदी हाताखालच्या 4 ते 5 साहित्यात परफेक्ट कुकीज कसे तयार होतात. तुम्ही रंग बघू शकता किती सुरेख आलाय, वरच्या बाजूने खालच्या बाजूने अगदी अप्रतिम असे कुकीज तयार होतात. अगदी पहिल्या प्रयत्नात जमतील अशी रेसिपी आहे. चला तर मग पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा एका बाउलमध्ये मी घेतलेलं आहे अर्धा कप तूप. मी हे विकत्रीचं तूप वापरलेलं आहे, त्यामुळे थोडं पातळ आहे. नॉर्मल घरचं तूप वापरलं तरी चालेल. तूप पूर्णपणे थंड आहे, गरम वगैरे घेतलेलं नाही. तुमचं तूप जर रवाळ असेल, फक्त थोडंसं ते सैलसर असलं पाहिजे, खूप घट्ट नसलं पाहिजे, तरीही अर्धाच कप घ्यायचं. त्यामध्ये अर्धा कप पिठी साखर घातलेली आहे आणि छान या प्रकारे तिला फेटून घ्यायचं आहे 5 ते 6 मिनिटापर्यंत. थोडासा असा रंग बदलतो 5 ते 6 मिनिटांनी. त्यानंतर यामध्ये घालायचा 1 कप मैदा. सोबतच मी घातलेला आहे अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट, जे आपल्याला बाजारात नारळ मिळतं, किसलेलं वाळवलेलं नारळ, ते वापरायचं. सोबतच कुठल्याही गोड पदार्थात मीठ छान लागतं, पाव चमचा मीठ आणि पाव चमचा मी इथं घातलेलं आहे बेकिंग पावडर. बेकिंग पावडर नसेल तर पाव चमचा सोडा आपला घरचा खाण्याचा तुम्ही घालू शकता. छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तुमचं जर तूप माझ्याप्रमाणे एकदम पातळ असेल तर एका कपाच्या वर तुम्हाला 3 चमचे मैदा लागू शकतो, जो की मला लागलाय. आणि जर तूप रवाळ असेल नॉर्मल घरच्या टेम्परेचरचं तर तुम्हाला इथं मैदा लागणार नाही. अगदी परफेक्ट आणि मेजरिंग ढोबळ मनाचं मेजरमेंट आहे, पण हे परफेक्ट जमतात. या प्रकारे तुमचा मैदा किंवा पिठाचं टेक्स्चर झालं की मस्त करायचं. ह्याला खूप जोर लावून तिंबायचं नाही, फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या प्रकारे कुठलाही एक चमचा घ्यायचा, असं चमच्याने एक एक चमचा पीठ घ्यायचं, म्हणजे आपले सगळे कुकीज सारखे बनतील. आणि या प्रकारे छान असं थोडंसं चोळलं की बरोबर याला आकार बनतो आणि असे थोडेसे चपटे आपले कुकीज करून घ्यायचे. त्यानंतर वरून या प्रकारे छान कोकोनट जे आहे आपलं सुकं नारळाचा किस तो लावून घ्यायचा. नाही लावला तरी काहीच प्रॉब्लेम नाही, पण लावल्यावर चव आणखी छान लागते. या प्रकारे छान माझे कोकोनट कुकीज बनून तयार आहेत. बेकिंग ट्रेमध्ये थोडासा मी पेपर टाकलेला आहे बेकिंगचा आणि याला 170 डिग्री प्रीहीटेड ओव्हनमध्ये मी 15 मिनिटासाठी ठेवलेलं आहे. परफेक्ट बनून तयार होतात. आता बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात की आमच्याकडे मायक्रोवेव्ह OTG काहीच नाही आहे, तर नॉर्मल तुम्ही ज्या कढईमध्ये ढोकळा वगैरे बनवता, कढईमध्ये जेव्हा केक बनवता त्याच्यातच तुम्ही लावून ठेवून घेऊ शकता 14 ते 15 मिनिटासाठी. त्यामध्येही अगदी लो गॅसवर, फक्त तुमचं जे भांडं आहे ते एकदम जाड बुडाचं भांडं वापरायचं आणि खाली मीठ टाकायचं, त्यामुळे बुडाला तुमचे कुकीज करपणार नाहीत. बऱ्याच जणांचा घरी कढईत बनवल्यावर प्रॉब्लेम असतो की बुडाला ते करपून बसतात. आणि जी तुम्ही प्लेट वापरताय स्टीलची वगैरे, तिला थोडंसं तूप लावून घ्या आणि त्यावर बटर पेपर टाकण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे ती चिकटून खूप जास्त तळाला कडक बनणार नाही. कढईमध्ये सुद्धा एवढेच परफेक्ट बनून ते तयार होतात.
त्याच पेपरवर मी नंतर उरलेले कुकीज बनवून ठेवलेले आहेत. एवढ्या मी ज्या सांगितले त्या प्रमाणात तुमचे 15 ते 17 कुकीज बनवून तयार होतात. तुम्ही बघू शकता अगदी अप्रतिम रंग आलेला आहे आणि तितकेच खुसखुशीत हे लागतात. तुम्ही बनवले तर त्या क्षणी त्या दिवसात संपतील इतकी परफेक्ट रेसिपी आहे आणि अगदी घरचं साहित्य आहे आणि चुकणार नाही याची गॅरंटी आहे. या दिवाळीला काहीतरी स्नॅक्स बनवताय तर हे कोकोनट कुकीज नक्की ट्राय करून बघा. हवाबंद डब्यात 15 ते 20 दिवस स्टोअर करून ठेवू शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. एका कमेंटने व्हिडिओ बनवायला खूप हुरूप येतो. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. मी भेटते अशाच एका व्हिडिओसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.